नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमरावतीमध्ये 85ची आवक कमीत कमी 7200 रुपये, जास्तीत जास्त 7450, सर्वसाधारणमध्ये 7325 रुपयाने जात आहे काप. तसेच जालनामध्ये हायब्रिड 1747ची आवक कमीत कमी 7690, जास्तीत दर 8002, सर्वसाधारण 7805. तसेच अकोलामध्ये लोकल कापूस 2377ची आवक कमीत कमी 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7789. तसेच काटोलमध्ये 88ची आवक कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत दर 7350, सर्वसाधारण 7200 रुपये. तसेच सिंधीमध्ये सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये 1581ची आवक कमीत कमी दर 7675, जास्तीत दर 8060, सर्वसाधारण 7745. तसेच यावळमध्ये 58ची आवक कमीत कमी दर 6470, जास्तीत दर 6870, सर्वसाधारण 6650. तसेच पुलगावमध्ये 1130ची आवक कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण 7450.